रिसोड येथील प्रज्ञापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयामध्ये द्वादश ज्योतिर्लिंग दर्शन प्रदर्शनाचं उद्घाटन. रिसोड येथील सिव्हिल लाईन परिसरात असलेल्या प्रज्ञापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयामध्ये 23 फेब्रुवारीला सायंकाळी 7 वाजता द्वादश ज्योतिर्लिंग दर्शन प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राजयोगिनी ब्रह्मकुमारी रुक्मिणी दिदी ह्या होत्या, तर प्रमुख उपस्थितांमध्ये माजी नगराध्यक्ष विजयमाला आसनकर, ॲडव्होकेट कृष्णा महाराज आसनकर, भारतप्पा जिरवणकर, रमणलाल कोठारी, पुष्पाताई कोठारी, रिसोड केंद्राच्या संचालिका ब्रह्मकुमारी ज्योती दिदी मंचावर उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष व सर्व मान्यवरांच्या हस्ते द्वादश ज्योतिर्लिंग दर्शन प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी रमणलाल कोठारी, माजी नगराध्यक्ष विजयमाला आसनकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना प्रज्ञापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत असून केंद्रातील मान्यवरांचे सकारात्मक विचार नागरिकांना सुसंस्कारित करतात असं सांगितले. अध्यक्षीय भाषण करताना राजयोगिनी ब्रह्मकुमारी रुक्मिणी दिदी म्हणाल्या की रिसोड येथील केंद्रात द्वादश ज्योतिर्लिंग दर्शनाचं प्रदर्शन म्हणजे नकारात्मक विचाराकडून सकारात्मक विचाराकडे जाण्याचा मार्ग होय. आजच्या काळात आत्मिक व आध्यात्मिक ज्ञानाची ओळख पाहिली नसून समाजातील नागरिकांना सकारात्मक करण्याचा दृष्टिकोन समोर ठेवून प्रज्ञापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी ब्रह्मकुमारी मीडिया विंगचे सदस्य रवी अंभोरे यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी रिसोड शहरासह परिसरातील नागरिकांसह तसेच महिला व ब्रह्मकुमारी परिवारातील ज्ञानार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं संचालन ब्रह्मकुमारी गीता दिदींनी केले, तर आभार ब्रह्मकुमारी ज्योती दिदींनी मानले. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.